बरोबर हा, बोल.
बोलू का?
त्यांना विचारू दे.
चालू तुमचं रेडी आहे का? नाही, माईकची गरज नाही, माईकची गरज नाही, हे सगळे माईक आहेत. आम्ही बी पाठिंबा देऊ.
हातवारी करा. आमचा अण्णावर कसला म्हणजे सर्व गावाचा विश्वास आहे, सगळ्या गावाचा विश्वास आहे. अण्णा कोणाला भेटले, काय भेटले, काय घेतलं नाही आम्हाला.
बोलू का?
त्या दिवशी पण मस्साजोग वासी यांनी सगळ्यांनी ग्रामस्थांनी मिटिंग घेतली. त्या दिवशी पण अण्णावर 100% विश्वास दाखवलेला. आजही अण्णावर 100% विश्वास आहे. आणि आम्हाला आणखीन अण्णाकडून एवढी अपेक्षा आहे की हे प्रकरण आमचं शेवट लावेपर्यंत अण्णा आमच्या बरोबर राहतील आणि ह्याच्यात त्यांना जीव तोड प्रयत्न करतील, ह्याची आम्हाला अण्णाच्या बाबतीत अपेक्षा आहे.
तुमचं स्टार्ट करा, कोणाचं राहिलं चालूच आहे ते आत्ताच आलं सगळं.
आपला मुख्य जो विषय आहे पहिल्यापासूनचा, पहिल्या 8 दिवसातल्या तपासाचा.